प्रस्थापितांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाचा आवाज म्हणून मला पुढे यायचं आणि म्हणून ही लढाई मी लढाई लढतोय. निश्चितपणे या लढाईमध्ये जनता प्रचंड मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देईल आणि लोकशाहीमध्ये जी प्रक्रिया या देशातल्या एवढ्या मोठ्या खंडप्राय देशातले निश्चितपणे त्याच्यामध्ये मी यशस्वी होईल. मी आणखी एक तुम्हाला सांगतो, मी महायुतीच्या विरोधात नाही, 100% मी महायुतीचा शिंदे साहेबांच्या विचारांचा शिलेदार आहे. मी देवेंद्र फडणवीस यांना गुरु मानणारा माणूस आहे, नरेंद्र मोदींना निष्ठा स्थान मानणारा मी माणूस आहे. याच नरेंद्र मोदींच्या हातात तिसऱ्यांदा देश दिला पाहिजे, लोकांच्या हितासाठी दिला पाहिजे, देश पुढे नेण्यासाठी दिला पाहिजे आणि म्हणून याच विचारांचा मी आहे. परंतु इथली लढाई ही वेगळी आहे. इथली लढाई अशी आहे की एक कोणतरी आपल्याकडे आलाय आणि तोही ब्रह्मराक्षसच आहे आणि म्हणून लोकांची इच्छा आहे, माझी इच्छा नव्हती. अचानकपणे मी हे डिक्लेअर केलं, त्याचं कारण आहे की अंडर करंट मी सगळा पाहिलाय आणि त्या अंडर करंट हे करून लोकांचा आदर करून, मतदारांचा आदर करून मी इथे येतोय आणि नमो विचार मंच या नावाखालीच ही निवडणूक आमची होईल. अनेक प्रकारचे बऱ्याच लोकांनी सांगितलं प्रेशर येतील, काय येतील. आमची विनंती आहे सर्व नेत्यांना आपल्या माध्यमातून, ही लढाई महाराष्ट्रामध्ये जो काय गेले 1978 नंतरचा जो अत्याचार झाला आणि बाजारू राजकारण कोणी केलं असेल, यशवंतराव चव्हाणांपासून वसंतदादा पाटील, बाळासाहेब देसाई, तुमचे अशोक चव्हाणांचे वडील शंकरराव चव्हाण, केवढी टोले जंग माणसं, दिवस रात्र लोकांसाठी झटणारी माणसं. बाजारू राजकारण नंतर आलं आणि असं म्हटलं जातं, जेने राजा बेपारी तेने प्रजा भिकारी. सगळेच अशा पद्धतीने कमर्शियल झाले. लोकांना सुद्धा आता जिकडे तिकडे बघाल तिकडे हेच पैशांची वाटप वगैरे महाराष्ट्रात कधी होती? अशा प्रकारच्या बेकार निवडणुका कोणी सुरुवात केल्या? आणि म्हणून पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे कालचक्र कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि अगदी देवेंद्र फडणवीस यांच्या भाषेमध्ये हे कालचक्र आहे. बारामतीतली ही निवडणूक सुद्धा कालचक्राचाच एक भाग आहे आणि आम्ही सर्वजण जनतेच्या आशीर्वादाने निश्चितपणे निवडून येऊ. विजय शिवतारे खासदार झाला म्हणजे अख्ख्या बारामती मतदारसंघातला प्रत्येक स्वाभी माणूस खासदार झाला आणि निश्चितपणे सर्व बाजूला न्याय देण्याचं काम निश्चितपणे आपण सर्वजण करू.
बापू, तुम्ही निवडणूक
बापू, तुम्ही बापू
महायुतीचे आपण घटक आहात आणि
लढवताय, आता तुम्ही महायुतीतनं बाहेर पडणार का? म्हणजे तुमची बंडखोरी आहे किंवा अपक्ष लढवणार, महायुतीतनं शिवसेनेतनं बाहेर पडणार का?
मी बंडखोरी एक लक्षात घ्या, मी दोन दिवस मी सांगतोय, बंडखोरी हा शब्द इथे लागूच होत नाही. लोकशाहीला वाचवण्यासाठी तेच पवार पवार. अगोदरचा लढाई अशी असायची की पवार विरुद्ध कांचनताई होती, जानकर होते, विरोधकांना लोकशाहीमध्ये आपले मत, पण इथे आता पवार वर्सेस पवार.
पण शिवसेना सोडणार तुम्ही त्यासाठी, शिवसेनेतनं बाहेर पडणार?
मी आता बाहेर पडण्यास, मी आता लढाई लढणार हे नक्की झालंय. मी बंड नाही याला परत परत सांगतो मी तुम्हाला, हे बंड नाही, हे शिवसेनेचं बंड नाही, ही न्यायाची लढाई. याच्या अगोदरही अपोजिटला असायचं ना कोणतरी, पवार एका बाजूला असायचे, दुसऱ्या बाजूला कांचन कुले होत्या, कधी नलावडे होत्या, कधी जानकर होत्या. आज कोण आहे? पवार वर्सेस पवार. मग ह्या 5,80,000 लोकांनी जायचं कुठे? म्हणून ही न्यायाची लढाई लोकशाहीतली मी लढतोय. मी बंड करत नाही. लोकांची जी भावना आहे ती भावना व्यक्त करण्यासाठी त्यांना मतदानाची संधी मिळावी म्हणून हे काम.
बापू, तुम्ही याचं नाव नमो विचार मंच केलेलं आहे.
पक्षाने कारवाई केली तर?
तुम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आहात, याआधी मंत्री राहिलेला आहात. तुम्ही शिवसेनेच्या नावानं मंच काढण्याच्या ऐवजी तुम्ही नमो विचार मंच काढला. अजित पवार बापू, अजित पवार हे नरेंद्र मोदींकडे गेलेले आहेत.
देशामध्ये
नरेंद्र मोदी अजित पवारांचं कौतुक करतात. तुम्ही नरेंद्र मोदींच्याच नावाने विचार मंच काढता आणि अजित पवारांना आव्हान देता. म्हणजे वरचे नेते अजित पवारांचं कौतुक करता, तुम्ही अजित पवारांच्या विरोधात लढता. हा विरोधाभास नाही का वाटत? तुम्ही नरेंद्र मोदींच्या नावाने विचार मंच केला, याचं कारण काय?
एक
तुमच्यावरती असा आरोप होतोय बापू, काही नेते असं खाजगी सांगतायत की हे भाजपचंच काम आहे, भाजपनंच बापूंना सांगितलंय का की निवडणूक लढवा म्हणून? ते एकदा स्पष्ट करा.
बिलकुल नाही, कोणत्याही नेत्याशी चर्चा नाही. माझी चर्चा, मी फिरलो सगळ्या मतदारसंघांमधून.